आज आपण काय शिकणार आहोत? शून्य मिळवणे. काय शिकणार आहोत बेटा? शून्य मिळवणे आहे ना? शून्य माहिती आहे तुम्हाला? शून्य.
हो मॅडम.
शून्य म्हणजे काय? शून्य म्हणजे काहीच नाही.
काहीच नाही.
मग शून्य कसा असतो? असा आहे ना? कसा असतो सांगा बरं? गोल आहे ना? गोल म्हणजे शून्य. शून्य माहित आहे, हा असा असतो आहे की नाही? हा झाला शून्य. मग शून्य म्हणजे काहीच नाही. शून्य म्हणजे काहीच नाही. आता माझ्या हातात काही आहे का? नाही. काही नाही म्हणजे काय आहे? शून्य आहे ना? मग आता आपण काय करणार? तुम्हाला बेरीज करता येते? मिळवता येते? बेरीज म्हणजे काय करायचं? मिळवायचं, हो की नाही? मग आता आरू, मला एक पेन्सिल दे बरं. पेन्सिल. मग आरूने मला किती पेन्सिल दिली रे? एक पेन्सिल दिली आहे ना? माझ्याजवळ होती का पेन्सिल आधी? माझ्याजवळ पेन्सिल होती का? नाही होती. माझ्याजवळ शून्य होतं की नाही? मग माझ्याजवळ काय होतं? शून्य होता. होता ना? हा, होती का पहिले? मग आरूनं मला किती पेन्सिल दिली?
एक.
मग माझ्याजवळ आता किती पेन्सिल झाले सांगा बघू.
एक.
एक झालं? झालं? हा? म्हणजे माझ्याजवळ काहीच नव्हतं आणि माझ्याजवळ शून्य होते. आरुनी मला एक पेन दिली, माझ्याजवळ शून्य होते. मग माझ्याजवळ किती पेन्सिल झाले?
एक.
समजलं? आता आपण पेरू पाहू. स्नेहाने माझ्यासाठी किती पेरू आणले रे?
तीन.
तीन पेरू आणले. मग माझ्याजवळ आधी पेरू आहे का?
नाही.
नाही. बघा, माझ्याजवळ पेरू आहे का? नाही. मग माझ्याजवळ पेरूच नाही आहे. म्हणजे माझं किती आहे? शून्य आहे. आहे ना? मग स्नेहाने मला किती पेरू आणले?
तीन.
तीन आणले. मग मी ते तीन लिहिणार. मग आता माझ्याजवळ किती पेरू झाले सांगा बघू.
तीन.
किती पेरू आहे रे माझ्याजवळ?
तीन.
तीन. म्हणजे तीन मध्ये शून्य मिळवला तर तीन, हो की नाही? समजलं? किती स्केच पेन आहे रे?
दोन.
दोन. माझ्याजवळ किती स्केच पेन आहे?
दोन.
दोन. दोन आहे माझ्याजवळ आहे. प्रणय, मला दे बरं असे वाले स्केच पेन दे बरं. आहे का तुझ्याजवळ? नाही. दे ना, दे ना, दे. हा, दे. यानं किती दिला रे?
शून्य.
शून्य दिला. दिला का मला? नाही दिला ना. माझ्याजवळ दोन होते. यानं मला दिला का? नाही दिला. काय दिला यानं मला? शून्य दिला.
शून्य दिला.
शून्य दिला ना मला.
हो.
मग आता माझ्याजवळ किती स्केच पेन झाले?
दोन.
दोन झाले, आहे की नाही? हं? किती स्केच पेन झाले?
दोन.
आता बघा, माझ्याजवळ चम्मच आहे का सांगा बघू? नाही. मग आहे का माझ्याजवळ चम्मच? नाही. मग माझ्याजवळ किती चम्मच आहे?
शून्य.
शून्य चम्मच आहे. माझ्याजवळ किती चम्मच आहे?
शून्य.
शून्य चम्मच आहे. मग दे रे मला, किती चमचे आहे तुझ्याजवळ? दे मला पूर्ण. किती चमचे आहे मोज बरं.
चार.
मोजा. एक,
दोन, तीन, चार.
चार चम्मच दिला मला. कोणी दिला चार चम्मच?
महेश.
महेशनी दिला चार चम्मच. माझ्याजवळ होते का? नाही, शून्य होते. मग किती झाले? किती चम्मच झाले माझ्याजवळ?
चार.
चार. समजलं तुम्हाला? समजलं? मग अशाच प्रकारे आता माझ्याजवळ किती ग्लास आहे का माझ्याजवळ? नाही. माझ्याजवळ ग्लास आहे का? नाही. माझ्याजवळ किती ग्लास आहे?
शून्य.
शून्य ग्लास आहे, आहे ना? मग दे रे मला, किती ग्लास देते कृष्णा मला? पाच ग्लास देत आहे, आहे ना? माझं किती ग्लास देत आहे?
पाच.
पाच. मग शून्यामध्ये पाच मिळवलं तर किती होते?
50.
हा, 50 झाले का हे? हे 50 आहेत का? मोजा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच.
असं मोजू आपण. एक,
दोन, तीन, चार, पाच.
पाच. मग 50 झाले का? मग 50 कशी म्हटली ग? हं? असं चूक चूक नाही म्हणायचं. बघा, माझ्याजवळ शून्य होते, शून्य होते ना? मग मला तू किती दिला?
पाच.
पाच दिला. मग आता माझ्याजवळ किती झाले? पाच. समजलं तुम्हाला शून्य मिळवणे?
हो मॅडम.
सगळ्यांना समजलं का?
हो मॅडम.
तुम्ही कोणत्या वर्गात आहे? पहिली. कोणत्या वर्गात आहे?
पहिली.
पहिली आहे ना? मग तुम्हाला हे समजलं?
हो.
मग आता तुमच्या पुस्तकातले गणित मला करून दाखवायची का? समजलं?